कराटे राष्ट्रीय पंचांची जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे भेट. मनपा कराटे स्पर्धा अधिकृत पंचांच्या उपस्थितीत घेण्याची मागणी. शहरात होणाऱ्या मनपास्तरीय शालेय कराटे स्पर्धा पारदर्शक, निष्पक्ष आणि अधिकृत दर्जाची व्हावी, यासाठी Karate India Organization (K.I.O.) राष्ट्रीय पंचांनी जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांची अहमदनगर येथे भेट घेतली. या भेटीत पंचांनी स्पष्टपणे मांडले की स्पर्धेचा दर्जा टिकवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीला न्याय मिळवून देण्यासाठी स्पर्धा ही केवळ अधिकृत राष्ट्रीय पंचांच्या उपस्थितीतच आयोजित केली जावी. यामुळे केवळ खेळाडूंना योग्य संधी मिळेल असे नाही, तर स्पर्धेचे निकाल देखील पारदर्शक आणि विश्वासार्ह ठरतील. जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांनी या मागणीचे गांभीर्य लक्षात घेत सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी आश्वासन दिले की मनपा कराटे स्पर्धा अधिकृत पंचांच्या मार्गदर्शनाखालीच पार पडेल आणि यापुढे कराटे संघटनांमध्ये समन्वय ठेवून कार्यवाही केली जाईल. या चर्चेदरम्यान राष्ट्रीय पंच आदित्य क्षीरसागर, सरफराज सय्यद, सुरज गुंजाळ, सबिल सय्यद आणि साहिल सय्यद उपस्थित होते. पंचांनी स्पर्धेच्या आयोजनासंबंधी तांत्रिक बाबी, नियमावली, सुरक्षा आणि विद्यार्थ्यांच्या शिस्तीबाबतही सविस्तर चर्चा केली. कराटे क्षेत्रातील पारदर्शकता, खेळाडूंचा आत्मविश्वास आणि स्पर्धेचा दर्जा टिकवण्यासाठी अधिकृत पंचांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे सर्वांनी मान्य केले.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Ahilyanagar यांच्याद्वारे महानगरपालिका आणि जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धेचं आयोजन सन 2025-26 करता करण्यात येत आहे. क्रीडा स्पर्धेचं आयोजन एक पात्रताधारक पंच ठेवून पार पाडण्याची जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कार्यवाही करणार आहे आणि या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय यामधील सर्व खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवावा. कराटे खेळाचा प्रचार आणि प्रसार करणारे सर्व प्रशिक्षक, सर्व मार्गदर्शक यांनी देखील या शासनाच्या क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी शासनाला सहकार्य करावं, असं एक आवाहन या निमित्ताने या ठिकाणी करतो. धन्यवाद.
जे पंच आपण घेणार आहोत त्यांची अधिकृतता कशी ठरवली जाईल? म्हणजे त्यांच्या प्रमाणपत्राची कॉपी आपण घेणार आहेत का?
या चार जणांनाच पत्र देऊन आपण पंचांची यादी त्यांच्याकडून मागवतो आणि ते जे पंच देतील, कारण तांत्रिक बाबी सांभाळण्याचा अधिकार त्यांचा आहे, त्याच्यामुळे शासनाने ते परिपत्रक काढलेलं आहे. त्यांच्याकडून जी लिस्ट येईल त्या लिस्ट त्यांच्या लिस्टवर ते प्रमाणपत्र पडताळणी करण्याचे अधिकार या कार्यालयाचे नाही आहेत, परंतु संघटनेला सांगितलं जाईल की क्वालिफाईड रेफरी आम्हाला द्या.
त्यांचे प्रमाणपत्र आपण घेणार आहेत का?
ते क्वालिफाईड रेफरी आपल्याकडे येतील आणि त्याद्वारे स्पर्धा पार पाडल्या जातील.
नमस्कार, मी आदित्य क्षीरसागर, राष्ट्रीय कराटे इंडिया ऑर्गनायझेशनचा राष्ट्रीय कराटे पंच. आज जिल्हा क्रीडा अधिकारी Ahilyanagar, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची आज आम्ही भेट घेण्यासाठी आलो असता ज्या स्पर्धा शालेय कराटे स्पर्धा ज्या पार पाडणार आहोत, तर यासाठी अधिकृत राष्ट्रीय पंच या पंचांच्याच मार्गदर्शनाखाली या क्रीडा स्पर्धा पार पडतील असे आश्वासन जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी दिलेले आहे.
आज आम्ही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की या जे काही शालेय मनपाच्या ज्या शालेय स्पर्धा आहेत कराटेच्या, त्या व्यवस्थितरित्या पार पाडाव्यात, त्याच्यामध्ये कोणताही गैरप्रकार घडू नये आणि त्याचबरोबर राष्ट्रीय पंचांना सोबत घेऊन या स्पर्धा पार पाडाव्यात, कोणत्याही अनधिकृत पंच त्यामध्ये नको आहेत, अशा पद्धतीचा पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये फक्त कराटे इंडिया ऑर्गनायझेशन या अधिकृत संघटनेच्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघाची मान्यता असलेल्या संघटनेचे एकूण 11 रेफरी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या स्पर्धा पार पाडाव्यात किंवा अधिकृत रेफरींच्या माध्यमातून या स्पर्धा पार पाडाव्यात, अशा पद्धतीचं निवेदन आपण आज जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडे दिलेलं आहे. आणि या त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की स्पर्धा योग्यरित्या पार पडतील, कराटेच्या स्पर्धेमध्ये कोणताही गोंधळ होणार नाही, कुठल्याही प्रकारची गैरव्यवहार त्याच्यामध्ये होणार नाही, असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही फक्त एवढीच मागणी केलेली आहे की जे काही अधिकृत कराटे इंडिया ऑर्गनायझेशन अधिकृत जे काही पंच असतील त्यांनाच पंचगिरी करण्याचे या ठिकाणी तुम्ही आदेश द्यावेत, इतरता कोणीही तिकडं पंचगिरी करू नये.